बघ सारी दुनिया निजली, बघ सारी दुनिया निजली, तू जागा राहू नको, वेड जीवा लावू नको, वेड जीवा लावू नको. माझ्या बाळा पुरे झाला चाळा, अंत असा पाहू नको, वेड्या जीवा जागू नको, वेड्या जीवा जागू नको. लिंबोणीच्या झाडामागे बघ लपला रे चांदो मामा, चांदो मामा, आज झोप तू, देईन उद्या खेळायला. चांदो मामा, चांदो मामा, माझ्या बाळा पुरे झाला चाळा, अंत असा पाहू नको, वेड जीवा जागू नको, वेड जीवा जागू नको. Thank you.